व्यापाऱ्यास रस्त्यात अडवून त्याच्याजवळील 17 लाख रुपये जबरीने चोरी करणारे 2 मुख्य सूत्रधार फरार. आरोपी गुन्हे शाखा युनिट 1च्या ताब्यात. पवन लोढा यांच्या दुकानातील 17 लाख असे त्याच्या मालकाच्या घरी ऍक्टिवा मोपेडवरून घेऊन जात असताना RTO office जवळील वजन काट्याजवळ त्यांना अडवून मारहाण करून त्यांच्याजवळील 17 लाख रुपये जबरीने चोरून नेले होते. त्यात 5 आरोपी निष्पन्न करून 3 आरोपी त्यांच्या ताब्यातून 14,32,130 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला होता. सागर पगारे व वैभव गांगुर्डे हे दोघेजण फरार होते. त्या अनुषंगाने पोलीस अंमलदार अमोल कोष्टी व जगेश्वर बोरसे यांना मिळालेल्या माहितीनुसार पांढऱ्या रंगाच्या स्विफ्ट कारमधून बसून जेल रोड परिसरात फिरत असल्याची बातमी मिळाली. त्यांना शिताफीने पकडून ताब्यात घेऊन त्यांच्याकडून 4,49,500 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केला आहे व पुढील कारवाई कामी म्हसरूळ पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चा, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 1 चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक गजानन इंगळे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुरेश माळोदे, पोलीस हवालदार शरद सोनवणे, देविदास ठाकरे, रमेश कोळी, धनंजय शिंदे, नाझीम पठाण, पोलीस अंमलदार नितीन जगताप, जगेश्वर बोरसे, अमोल कोष्टी, अप्पा पानवळ, राजेश राठोड, पोलीस अंमलदार समाधान पवार यांनी संयुक्तरित्या केलेली आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।